हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक असा पराठा, तो जणू आपल्यासाठी अमृत आहे. चला मी तुम्हाला या पराठ्याबद्दल काही गोष्टी सांगते. या पराठ्यात आपण वापरला आहे बाजरी, ज्वारी, नाचणी, डाळीचे पीठ आणि लाल भोपळा. आणि या सर्व गोष्टी आपल्यासाठी जणू अमृताचे काम करतात. आता ते कशा पद्धतीने हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगेलच. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मी इथे लाल भोपळा म्हणजेच डांगर असं ओबडधोबड कापून घेतला आहे. त्याच्या बिया काढून टाकायच्या आणि तो अशा प्रकारे सालासह आपल्याला ठेवायचा आहे. आता हा आपण स्टीमरमध्ये घालून छान दहा ते पंधरा मिनटं स्टीम करून घेणार आहोत. लाल भोपळा हा व्हिटॅमिन ए, सी, ईने भरपूर असतो. त्यात फायबर, अँटीऑक्सिडंट देखील असतात. लाल भोपळा डोळ्यांसाठी उत्तम असतो. इथे आपण दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि जिरे घेतले आहे. ते आपण एका मिक्सिंग जारमध्ये घालून छान बारीक वाटून घेणार आहोत. इथे आपला भोपळा छान स्टीम झालेला आहे. पंधरा दहा ते पंधरा मिनटात आपला भोपळा छान शिजतो, छान स्टीम होऊन जातो. अशा पद्धतीने भोपळा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. फायबर जास्त असल्यामुळे आणि कॅलरीज कमी असल्यामुळे वजन कमी करण्यासही तो अतिशय उपयुक्त असतो. इथे मी एक वाटी ज्वारीचे, एक वाटी नाचणीचे, एक वाटी बाजरीचे आणि अर्धा वाटी डाळीचे पीठ असं घेतलेलं आहे. त्याचबरोबर भोपळा हृदयविकाराचा धोका कमी करते, पचनक्रिया सुधरवते, बद्धकोष्ठता टाळते, कर्करोग, मधुमेह, हाड असे भरपूर सारे अगणित फायदे आहे. याच्या नियमित सेवनानेही त्याचे दुष्परिणाम होत नाही. म्हणून लाल भोपळा म्हणजेच डांगर आपल्यासाठी अमृतासम आहे. आपला भोपळा छान थंड झाला आहे. आता आपण तो एका मिक्सिंग जारमध्ये घालून साधारण दोन चमचे पाणी घालून छान त्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. ही आपली भोपळ्याची छान पेस्ट तयार झालेली आहे अशा पद्धतीने. आता ही सगळी पेस्ट आपण ह्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. आणि बाजरी, ज्वारी, नाचणी, डाळीचे पीठ हे सर्व पीठं आरोग्यवर्धक घटक असतात. बाजरी मधुमेह, हृदयविकार याचबरोबर हाय फायबरमुळे वजन कमी करण्यास मदत करते. ज्वारी पचन सुधारते, अँटीऑक्सिडंट, हाय कार्बोहायड्रेट्स तसेच कॅल्शियम, फॉस्फरस यांचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. इथे आपण लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि जिरे वाटून ह्या पिठात घातले आहेत. तसेच नाचणीमध्येही कॅल्शियम मुबलक प्रमाणात असते.
त्याचप्रमाणे नाचणीमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असल्याने ॲनिमियाही टाळता येतो. डाळीचे पीठ ऊर्जेचा स्रोत असतो. हाय फायबर, कार्बोहायड्रेट यांचा चांगला स्रोत आहे. इथे आपण चवीनुसार मीठ टाकूया. चिली फ्लेक्स साधारण अर्धा चमचा इतकं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ऑरिगॅनो अर्धा चमचा. आणि आता हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेणार आहोत. थोडक्यातच सांगायचं झालं तर आज आपण एका पराठ्यामध्ये संपूर्ण सकस, आरोग्यदायी, full of fibre, calcium, carbohydrate, antioxidant या सगळ्यांचा समावेश यात आहे. इथे मी धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यात घातली आहे. कोथिंबीरीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता हे पीठ मी छान मळून घेणार आहे. आपल्याला यात पाण्याचा जराही वापर करायचा नाही आहे. आपण जी लाल भोपळ्याची पेस्ट करून घेतलेली आहे त्यामध्येच हे पीठ व्यवस्थितरित्या मळल्या जातं. आपल्याला हा कणकेचा गोळा खूप जास्त पातळ करायचा नाही आहे, थोडा घट्टच ठेवायचा आहे अशा पद्धतीने. फार जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आपल्याला बोटाने सहज दाबता येईल इतका तो घट्ट असावा. आता आपण पराठा लाटायला लगेच घेऊया. इथे आपण पोलपाटावर एक रुमाल घेऊया, छान मऊ रुमाल असा घ्यायचा. त्यावर सुकं पीठ घालूया. कुठलंही पीठ घेऊ शकता तुम्ही, नाचणी, ज्वारी, बाजरी, कुठलंही. मी इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. हे पीठ आपण रुमालावर टाकायचं आणि आपण असा पिठाचा गोळा घ्यायचा. तो छान पद्धतीने गोल आकार देऊन तो हळूवारपणे आपल्याला त्या पिठावर लाटून घ्यायचा आहे. फार जास्त पीठ न लावता हळूवार पद्धतीने आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. हा पराठा रुमालावर लाटायचं कारण हे, कारण आपण तो डायरेक्ट पोलपाटावर लाटायला घेतला तर तो पोलपाटाला चिटकण्याची शक्यता असते, म्हणून हा रुमालावर घेऊन छान लाटून घ्यायचा. हा पराठा लाटत असताना आपल्याला फार जास्त जोर लावायची आवश्यकता पडत नाही. अगदी हलका हलक्या हाताने हा छान लाटला जातो. सर्व बाजूने आपण एकसारखा जशी आपण चपाती लाटतो त्या प्रकारे आपल्याला हा पराठा छान लाटून घ्यायचा आहे. हा सुपर हेल्दी पराठा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा दूर कुठे प्रवासाला जाताना तुम्ही हे पराठे बनवून सो तुमच्यासोबत नेऊ शकता. अतिशय हेल्दी, टेस्टी आणि छान असा हा पराठा आहे. नक्की ट्राय करून बघा. आपला पराठा लाट तयार झाला आहे. आपण तो भाजून घेऊया. हा पराठा भाजत असताना इथे तुम्ही तूप तेल, बटर कशाचाही वापर करू शकता. आणि आपण इथे पराठा भाजताना जे पिठाची बाजू आहे ती वरच्या साईडने ठेवून वरतून छान प्रकारे त्याला तेल, तूप लावू शकतो आणि त्याला या पराठ्यांना पाणी लावायची आवश्यकता नाही आहे. जसं आपण भाकरीला पाणी लावतो तसं याला पाणी न लावता हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूनी छान खुसखुशीत असा शेकून घ्यायचा आहे. हा पराठा शेकवत असताना आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम अशीच ठेवायची आहे. लो टू मीडियम हीटवर हा पराठा छान शेकला जातो आणि छान क्रिस्पी लागतो. अशा प्रकारे आपला पराठा छान दोन्ही बाजूनी शेकून झाला आहे. सध्या पावसाळा चालू आहे, मुलांना जंतू संसर्गाचा धोका अधिक असतो आणि या पराठ्यामध्ये लाल भोपळा आणि ज्वारी ज्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आपला पराठा तयार आहे. हा तुम्ही दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर कशाही बरोबर खाऊ शकता. अतिशय छान, टेस्टी आणि त्याचबरोबर पौष्टिकही आहे. नक्की ट्राय करून बघा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच पौष्टिक चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.